श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सकाळीच आंघोळ वगैरे करून घेतली आणि लगेच व्हिडिओला सुरुवात केली होती. आणि आज सकाळी डब्यासाठी इथं मी टोमॅटोची भाजी किंवा चटणी बनवणार होती. त्यासाठी इथं पहिल्यांदा टोमॅटो वगैरे कट करायला घेतले. आणि माझा आवाज थोडा चेंज येत असेल, कारण माझी थोडीफार तब्येत बिघडली आहे. डॉक्टरकडे जाऊन आली, पण आवाज वगैरे थोडा चेंज झाला आहे, त्यासाठी सॉरी. आणि इथे ना टोमॅटो वगैरे कट करत होते. आता सकाळी नाश्त्याला आणि दुपारी भाजीला पण पुरायला पाहिजे, त्यासाठी इथं साधारण मी अर्धा किलो टोमॅटो कट केले होते. इतर भाजी बटाटे वगैरे आहे, पण पप्पांचं कसं पायाचं जखम वगैरे वाली नाही आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आता कुठल्या भाज्या बनवताना थोडा विचार करावा लागतो. त्यामुळे इथे पहिल्यांदा टोमॅटोचीच म्हटलं भाजी करून देऊया, म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम वगैरे येणार नाही. त्यासाठी टोमॅटो वगैरे कट करून घेतले आणि फोडणीसाठी भरपूर सारे लसूण वगैरे घालून घेतली आणि कढीपत्ता वगैरे काही नव्हता, त्यामुळे फक्त लसूण, जिरं, मोहरी टाकून घेतली आणि लगेच फोडणीला वगैरे टाकून घेतल्या. तर त्या साईडला टोमॅटो मिठामध्ये शिजत होता, तोपर्यंत दुसरीकडे इथं आमटीसाठी मी मूग कुकरला लावून ठेवला होता, हिरवा मूग. तो पण थंड वगैरे झाला होता, त्यामुळे दुसऱ्या साईडला लगेच आमटीसाठी पण फोडणी घालून घेतली. परचे डॅडू पप्पांना घेऊन दवाखान्यामध्ये गेले होते, तोपर्यंत मला स्वयंपाक वगैरे आवरून ठेवायचा होता. म्हणजे आल्या आल्या ते नाश्ता वगैरे करून लगेचच कामाला जाणार होते.
दाखवते तुम्हाला, हे बघा काय करतोयस स्वामी. कांदे बटाटे विस्कटायला बसला आहे ड्रॉवरमध्ये फ्रीजच्या. आता त्याला थोडंसं आता मी कांदे वगैरे घेतलेत ना, तर थोडंसं त्याला खूप राहिलं, त्यामुळे त्याने ते परत ओढलं आणि आतमध्ये जाऊन बसला आहे. यामुळे मी सकाळीच व्हिडिओ करत नाही, कारण हा असं काही नाही काय करत राहतो. आणि इथं खाली भांड्यांची जाळी आहे ना, त्यामध्ये पण सारखा असं भांडी विस्कटत राहा आणि जोराजोरामध्ये आपटत वगैरे राहतोय. त्यामुळे सकाळी व्हिडिओ करायची नादी लागत नाही मी, कारण असं त्याच्या मागे सारखं राहावं लागतं, त्याला बघत राहावं लागतं आणि मग कामं वगैरे राहून जातात. आणि 5 मिनिटाची कामं असली तर त्याला अर्धा तास असं जातोच तो त्याच्या मागून. त्यामुळे सकाळी वगैरे जास्त व्हिडिओ करायची नादी लागतच नाही मी. मग नंतर बरचे डॅडू वगैरे गेले काय मगच नंतर कामाला लागते. आता बरचे डॅडू पप्पांना घेऊन डॉक्टर गेले आहेत, आता येतील, 10 वाजले आहेत, येतील आता. तोपर्यंत मला बाकीचं आवरायचं आहे, स्वयंपाक, चपाती बनवायची आहे अजून.
आज सकाळी उठायला थोडा लेट झाल्यामुळे बाकीचा स्वयंपाक पण करायला खूप वेळ झाला. पची डॅडू आणि पप्पा दवाखान्यात जाणार होते, त्यामुळे त्यांची सकाळीच आंघोळीला गडबड होती. कारण नाहीतर मी स्वयंपाक बनवायच्या आधी मला वेळ असेल तर पहिली मी आंघोळ करते, मग बाकीची आंघोळ वगैरे करतात. पण आज त्यांना दवाखान्यात जायचं वगैरे होतं, त्यामुळे ती पहिली आंघोळीला वगैरे गेली, मग त्याच्यानंतर मी गेली. त्यामुळे थोडा स्वयंपाक करायला वगैरे वेळ झाला, त्यामुळे आज स्वयंपाक बनवायला खूप वेळ झाला होता. आणि पहिल्यांदा मी भाजी आणि आमटी बनवून घेतली. तोपर्यंत ते जसं झालं तसं लगेच एका साईडला कुकर लावला आणि एका साईडला चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलं. लगेचच चपाती वगैरे बनवायला घेतलं, कारण चपातीचं पीठ वगैरे मी काय मळून वगैरे ठेवत नाही, त्यामुळे का लगेचच चपाती वगैरे बनवायला घेतल्या. लगेच स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. तोपर्यंत स्वामी खाली बराच वेळ खेळत होता ना, त्यामुळे कंटाळला होता, रडत होता. त्यामुळे त्याला घेतलं पहिल्यांदा, कारण त्याला वरती उचलून वगैरे घेतलं कायच मग तो शांत राहतो. त्यामुळे त्याला पहिलं घेतला आणि नंतर डबा वगैरे भरून ठेवला, कारण पचे डॅडू पण अजून आले नव्हते. मी फोन केला होता, पण दवाखान्यामध्ये खूप गर्दी असल्यामुळे काय त्यांना यायला वेळ लागला होता. त्यामुळे पहिल्यांदा मी माझं कामं करून ठेवत होती, कारण लेट वगैरे आले ना तर मग चिडचिड वगैरे करत राहतात. त्यामुळे पहिल्यांदा मी डबा वगैरे भरून घेतला आणि किचन ओट्यावर थोडाफार पसारा जास्त झाला होता, ती भांडी वगैरे काढून घेतली. आणि परीसाठी आणि स्वामीसाठी इथं नाश्त्याला उपीट, शेवयांचं उपीट बनवायचं होतं. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं नाश्ता बनवायला घेतला, कारण त्यांच्या नाश्त्याला बराच वेळ होतो आणि परीला वगैरे भरवायचं म्हटलं तर त्यात बराच वेळ जातो. त्यामुळे स्वामी जागाच होता तोपर्यंत परीला नाश्ता भरून घेते, म्हणजे थोड्या वेळाने स्वामी जर झोपला वगैरे तर मग बाकीची कामं वगैरे पण करता येईल. त्यामुळे पहिल्यांदा त्यांच्यासाठी ना उपीट वगैरे शेवयांचं बनवून घेतलं. शेवया एकदम छान बारीक एकदम चुरून वगैरे घेतल्या, म्हणजे परीला स्वामीला खायला बरा पडतात म्हणून. आणि लगेचच शेवया जसं मी उपीट जसं बनवायला ठेवला, लगेच मग बाकीचा जो ओट्यावरचा पसारा वगैरे काय शिल्लक होता ना तो वगैरे काढायला घेतला. ओटा खूप छोटा पण आहे आणि सकाळीच खूप गडबड होत असते ना स्वयंपाक बनवायला, त्यामुळे प्रत्येक वस्तू एक एक उचलून ठेवायला वगैरे वेळ भेटतच नाही मला. आणि मी एक एक जर स्वयंपाक आता एकाच साईडला स्वयंपाक फक्त बनवत असले ना तर मग ओट्यावर थोडीफार स्वच्छता असते, पण मला तेवढा वेळ नसतो, त्यामुळे तिन्ही बर्नरवर सर्व स्वयंपाक वगैरे बनवायला वगैरे घेते, त्यामुळे खूप गडबड वगैरे होते. त्यानंतर जे पिठाचे वगैरे डबे होते ना ते सर्व घासायला वगैरे काढले, घासून वगैरे घेतले आणि कपडे वगैरे धुवून आले. स्वामी झोपला होता आणि कपडे वाळत घालून आले तसा लगेच स्वामी उठला. त्यानंतर ना दळण वगैरे संपली होती, ती दळण वगैरे करायला घेतलं आणि स्वामी उठायच्या अगोदर मला दळण वगैरे करून घ्यायची होती, पण स्वामी उठला त्यामुळे त्याच्यातच तोच वगैरे सगळं विस्कटत होता, पण दळण वगैरे करायला घेतलेत आणि 2 वाजले दुपारी मला दळण वगैरे करायला.
त्याच्यानंतर पप्पांचं शुगर थोडीफार जास्त शुगर आहे थोडीफार नॉर्मल, पण जखम वाढण्यासाठी येताना सकाळी त्यांनी ज्वारीचं पीठ घेऊन आले होते. त्यामुळे पप्पा भात वगैरे काय खाणार नव्हते, त्यामुळे त्यांच्यासाठी इथं ज्वारीची भाकऱ्या बनवायला घेतल्या. तर त्यांच्यासाठीच फक्त दोनच भाकरी बनवणार होती, कारण चपात्या ज्या सकाळी बनवल्या होत्या ना त्या शिल्लक राहिल्या होत्या. त्यांना डॉक्टरने भात खाऊ नको वगैरे म्हटल्यामुळे सकाळी चपात्या पण त्यांनी खाल्ल्या नाही, त्यामुळे तशाच शिल्लक राहिल्या होत्या. त्यामुळे त्यांना आता फक्त दोनच चपात्या वगैरे बनवल्या, बाकी त्यांना लगेचच भाकरी वगैरे बनवल्या आणि भाकरी दोनच जशा झाल्या तशा लगेच त्यांना ताट वगैरे करून दिलं. आणि नंतर त्यांचं जेवण वगैरे झालं तसं माझं वगैरे जेवण करून घ्यायचं होतं. आता हे काल मी नाचणी धुवून ठेवले होते ना, ते परी साठी सगळ्यांसाठी तिथं आंबील मला बनवायची होती, त्यामुळे इथं पहिल्यांदा ते बांधून वगैरे ठेवलं. म्हणजे थोडे वाळवले होते पण थोडंसं अजून वाळून मला त्याचं पीठ वगैरे बनवायचं होतं, त्यामुळे ते तसंच परत बांधून ठेवलं. दुपारनंतर काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही, लगेचच मी आराम वगैरे थोडा केला आणि संध्याकाळी चहा वगैरे बनवत होती. आता ना घरी रोजच्यापेक्षा जर कोण वेगळं आलं तर रोजचं रुटीन खूपच चेंज होतं. त्यामुळे मला बाकीची कामं म्हणजे सगळीच कामं आवरताना वगैरे थोडा वेळ वगैरे होतो. आणि आता पप्पांना पथ्य थोडंफार पाळायचं आहे, गोड वगैरे काय खायचं नाही आहे, त्यामुळे किंवा भाज्या वगैरे कुठलं जेवण करताना थोडा विचार करून करावा लागतो. त्यामुळे आधी पहिल्यांदा त्यांना बिना साखरेचा थोडा चहा दिला आणि चहा पिऊ नकोच बोलले होते, पण ते बोलले तर झोपून उठले थोडा चहा दे म्हणून, पण मग त्यांच्यासाठी चहा बनवायला घेतला. त्यांना थोडा चहा वगैरे दिला आणि त्याच्यानंतर मी वगैरे चहा प्यायला बसली. त्यामध्ये स्वामीची पण मस्ती वगैरे चालली होती. आता हा व्हिडिओ खूप लेटने येत आहे. आणि आता मी इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि आज मी अंड्याची बुर्जी बनवली होती. तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, आमच्या गावाला थोडीच लोकं कोशिंबीर वगैरे म्हणतात, पण मी तर बुर्जीच बोलते. त्यामुळे बुर्जी बनवणार होती, त्यासाठी इथं भरपूर सारा कांदा कट करून घेतला आणि लगेचच मग इथं कढई वगैरे ठेवली आणि फोडणी घालायला ठेवलं होतं. आणि आज मी बऱ्याच दिवस म्हणजे पहिल्यांदाच ना आज फरसाणाची आमटी बनवायची होती मला. मी अक्कलकोटला गेली होती ना तेव्हा तिथे शेवभाजी खाल्ली होती आणि तेव्हा पण मी तर फर्स्ट टाईमच खाल्ली होती, पंढरपूरमध्ये खाल्ली होती, ती मला खूप आवडली होती. त्याच्यानंतर मी कोल्हापूरमध्ये पण म्हटलं होतं का खायची म्हणून. मग जेव्हा आम्ही परीला डॉक्टरकडे घेऊन गेलो तेव्हा मला येताना उशीर झाला, मग आम्ही जेवायला थांबलो होतो तेव्हा तिथे मी शेवभाजी मागितली, पण तिथली मला काही शेवभाजी आवडली नाही जशी मला पंढरपूरमध्ये भेटली होती. त्यामुळे मला आज अचानक वाटलं घरी फरसाण वगैरे होतं तर आपण पण शेवभाजी घरी बनवून बघूया म्हणून. शेव असा प्युअर नाही पण फरसाण मिक्स फरसाणाची मला इथं भाजी आमटी बनवायची होती आणि ती मी बनवणार होती.
आणि स्वामीला आणि परीला सुद्धा इथं स्वीटकॉर्न आणले होते. आता बरेच दिवस झाले होते तसंच ठेवले होते, आज करायचं उद्या करायचं वेळच पुरत नव्हता, त्यामुळे आज थोडा वेळ काढला आणि त्यांच्यासाठी इथं मी सूप बनवायला घेतलं होतं. आता मी इथं पहिल्यांदा ते स्वीटकॉर्न होते ते पहिले काढून वगैरे घेतले. आता वेगवेगळे दाणे करत राहिले नाही कारण वेळ झाला होता, सुरीनेच कट वगैरे करून घेतलं आणि ते मिक्सरला वगैरे बारीक करून घेतलं आणि जेवढं पाहिजे घट्ट पातळ तेवढं करून घेतलं आणि छान असं तूप आणि मिरपूड वगैरे घालून ते शिजवायला वगैरे ठेवलं. तर त्यांना चांगलं मी कच्चा चौक मिक्सरला बारीक केलं होतं ना, त्यामुळे त्यांना चांगलं मंद गॅसवर 15 मिनटं छान असं शिजवून घेतलं. एका साईडला तो आमटीला फोडणी घातली होती आणि एका साईडला सूप पण ठेवलं होतं आणि तोपर्यंत इथं भाकरी वगैरे बनवून घेतली. आता मी आमटी जी बनवली होती ना, फक्त कांदा टोमॅटो आणि जे मसाले वगैरे घालायचे होते ना ते तेवढे घातले आणि छान आमटी उकळून वगैरे ठेवली होती. आणि फरसाण वगैरे घातलं नव्हतं, जेव्हा जेवायला घ्यायचं तेव्हाच म्हटलं फरसाण घालायचं, नाही तर ते खूप मऊ वगैरे होतं आणि चव छान वगैरे लागणार नाही, त्यामुळे फक्त आमटी अशी फक्त उकळून ठेवली होती. आणि परीला जेव्हा मी जेवण भरवायला घेतलं तेवढं तिला जेवढं लागणार होतं तेच तेवढं मी काढून घेतलं आणि छान आता दिसत होती, मला दिसायला तर खूप छान होती आणि जेव्हा मी खाऊन वगैरे बघितली ना तेव्हा तर खूप छान झाली होती. त्यानंतर परीला वगैरे भरून घेतलं आणि बाकीच्यांनी वगैरे आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं. आणि नंतर भांडी घासायची वेळ होती तेव्हा स्वामी माझ्या पाठीचा लागला होता. भांडी घासायला जेव्हा मी बाथरूमचा दरवाजा उघडलं ना काय हा मागेच लागलेला असतोय. त्यानंतर त्याला पप्पा वगैरे बाहेर घेऊन गेले आणि नंतर मग भांडी वगैरे घासून घेतली. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं.